उन्हाळ्यात केळी पिकांचे संरक्षण कसे करावे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना सूचित करण्यात येते की आपण पाहतोय की दिवसेंदिवस वातावरणामध्ये तापमानाची वाढ होताना आपल्याला दिसून येते आणि याच्या पुढेही तापमानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना मार्च, एप्रिल आणि मे या उन्हाळी हंगामामध्ये जर केळीची लागवड करायची असेल तर अशा वेळेस आपण केळीच्या आजूबाजूला ताग किंवा dhaincha या पिकांची लागवड करणं आवश्यक आहे. ज्या शेतकरी बांधवांची ऑलरेडी लागवड झालेली आहे मार्च महिन्यामध्ये, त्यांनी झाडाच्या साधारण 1 ते 1.5 फूट अंतरावर एल शेपमध्ये पश्चिम बाजू आणि दक्षिण बाजू ह्या एल शेपमध्ये आपण dhaincha किंवा तागाची लागवड करणं आवश्यक आहे. ज्या शेतकरी बांधवांची लागवड अजून बाकी आहे, जे एप्रिल आणि मेमध्ये लागवड करणार आहेत, अशा शेतकरी बांधवांनी लागवडीच्या 15 ते 20 दिवस अगोदर एल शेपमध्ये dhaincha किंवा तागाची लागवड करायची आणि ज्यावेळेस dhaincha हा 1 ते 1.5 फुटाचा होईल त्यावेळेस त्याच्या सावलीमध्ये केळीची लागवड करणं आवश्यक आहे, जेणेकरून उन्हापासून त्याचं संरक्षण केले जाईल. आता ज्यावेळेस आपण dhaincha किंवा तागाची लागवड करतो, आता dhaincha आणि तागामुळे काय होतं की तुम्ही बघत असाल की उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जरी वाढत असेल परंतु ह्या dhaincha किंवा तागाच्या सावलीमध्ये कुठल्याही प्रकारचं पान तुम्हाला करपलेलं दिसणार नाही किंवा झाडाला कुठल्याही प्रकारची इजा झालेली आपल्याला जाणवणार नाही. आता ज्याप्रमाणे केळीचं झाड हे वाढत असेल त्याचप्रमाणे dhaincha किंवा तागाची पण वाढ होते. अशा वेळेस आपण काय करायचं, केळीचं झाड आणि ताग किंवा dhaincha याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 फूट उंचीचं अंतर आपण ठेवणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस काय करायचं की ताग जर वाढलेला असेल तर नेहमी दर 8 दिवसांनी 15 दिवसांनी तागाचे जे शेंडे आहेत किंवा धैंच्याचे जे शेंडे आहेत ते कापत राहणे आणि झाडाच्या बुंद्याच्या आजूबाजूला टाकून त्याची मल्चिंग करणं आवश्यक आहे. आता ज्या वेळेस जूनमध्ये तुमचा 1-2 पाऊस चांगला झाल्यानंतर किंवा वातावरणामध्ये गारवा तयार झाल्यानंतर ही तागाची पूर्ण कापणी करायची आणि दोन झाडांच्या मध्ये त्याला टाकून बेड तयार करणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे ताग किंवा dhaincha जर आपण जमिनीमध्ये घालला आणि बेड तयार केला तर त्याच्यामुळे जमिनीमध्ये भुसभुशीतपणा तयार होतो. भुसभुशीतपणा तयार झाल्याने पाण्याचा निचरा अतिशय चांगल्या प्रमाणे होतो आणि झाडाचे जे मुळे आहेत अतिशय जोमदारपणे त्याची वाढ होते आणि झाडामध्ये सुद्धा जोमदार वाढ झालेली आपल्याला दिसून येत असेल. त्याचप्रमाणे जो आपला जमिनीचा सामू आहे, pH आहे, तो स्थिर राहण्यास मदत होते. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला चांगला उन्हाळ्यामध्ये <clears throat> लागवडीचा त्याचा चांगला फायदा आपल्याला मिळत असतो, उत्पन्नामध्ये त्याचा परिणाम आपल्याला जाणून येतो. ज्या शेतकरी बांधवांना ताग किंवा dhaincha या पिकांची लागवड करणं शक्यता नसेल, म्हणजे शक्य होत नसेल, तर अशा वेळेस जर तुम्ही क्रॉप कव्हरचा वापर जर केला तर नक्कीच उन्हापासून तुम्ही झाडांचा बचाव नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने जर नियोजन तुम्ही उन्हाळ्यामध्ये केलं तर उन्हाळ्यामध्ये जे लागवड केलेली केळीच्या बाग आहेत त्यांच्या उत्पादनामध्ये <clears throat> अतिशय चांगल्या प्रमाणे आपल्याला वाढ होऊन किंवा उत्पन्नामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते आणि गुणवत्तेमध्ये सुद्धा आपल्याला त्याची जाणीव वाढ झालेली आपल्याला दिसून येत असेल. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. धन्यवाद.
नमो G9 रोपांच्या अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.